साधारणतः पाचशे दशलक्ष अ, लिटर पाण्याचं दैनंदिन ट्रीटमेंट करायचं आपण प्रोजेक्ट आपला हा आहे. अ, समुद्रात अ, जे आपण पाणी सोडणार आहे, आता सध्याच्या प्लॅनिंगप्रमाणे ते पन्नास टक्के सोडणार आहे, म्हणजे अडीचशे एम एल डी समुद्रात सोडणार आणि अडीचशे एम एल डी पाणी आपण फर्दर ट्रीटमेंट, तृतीय ट्रीटमेंटचं पाणी असेल, जे पाणी आपण पिण्याच्या व्यतिरिक्त म्हणजे गार्डनिंगसाठी, car washing, road washing, deep cleaning या सर्व गोष्टींसाठी वापरणार आहोत. आणि आपण जे आता सध्या काम चालू आहे ते प्रत्येक प्लांटचं जवळजवळ एक पन्नास ते साठ टक्के काम पूर्ण होत आलेलं आहे. त्यांच्या ज्या काही आपल्या मेकॅनिकल इलेक्ट्रिकल इक्विपमेंट आहेत त्यांची अ, म, खरेदी आपल्याकडे सुरू झालेली आहे आणि ही सगळी कामं आपली नियोजित वेळेत पूर्ण होतील अशी आम्हाला आशा आहे. आणि जेव्हा ही कामं सगळी पूर्ण होतील तेव्हा जे आपण समुद्रात अ, प्रदूषण होतं, जलप्रदूषण होतं, त्याच्यात खूप कमी, खूप अ, प्रमाणात सुधारणा होईल. आणि जे आपली ॲक्वॅटिक लाईफ म्हणतो, अ, समुद्रातील जलचरांचं अ, वास्तव्य असतं, तर त्याच्यामध्ये खूप प्रकारे इम्प्रूव्हमेंट आपल्याला दिसून येईल. आपण जे सम जे पूर्ण आपल्याकडे मलजल अ, उपलब्ध होतं त्या जे मलजलमध्ये आपण जी सुरुवातीची ट्रीटमेंट करतो, अ, जे त्याच्यातनं आपण जे बी ओ डी असतो तो अ, दहापर्यंत कमी करणार आणि ते जे पाणी आपण समुद्रात सोडणार, समुद्रात जे पाणी सोडणार ते सेकंडरी ट्रीटमेंटचं पाणी असेल आणि त्याच्यानंतर सेकंडरी ट्रीटमेंटच्या पाण्यावर आपण परत आयदर you V treatment किंवा क्लोरिनेशन करणार आणि ते पाणी अ, पिण्याव्यतिरिक्त वापरणार, ते टर्शरी वॉटर असेल. जसं जसं टर्शरी वॉटर किंवा तृतीय प्रक्रिया केलेलं पाणी आपल्याला त्याच्यासाठी कन्झ्युमर उपलब्ध होतील किंवा त्याचं आपल्याकडे पुढे आपण अजून काही करायचे ते प्लॅनिंग आपलं वाढेल, तसं तसं आपण त्याचं प्रमाण वाढवू. सध्या आपण ते पन्नास टक्के करणार आहे, अडीचशे एम एल या वरळी प्लांटसाठी अडीचशे एम एल करणार आहे. आपल्याला जर कन्झ्युमर मिळाले तर आपण अडीचशे ते वाढवू, त्याची आपण पाचशेपर्यंत करायची प्रोव्हिजन आपल्याकडे आपण करून ठेवलेली आहे. आपण आता हे जे अ, महापालिकेने अ, प्रोजेक्ट आपल्या हातात घेतलेले आहेत, त्या ह्याच्यामध्ये साधारणतः चोवीसशे चौसष्ट म्हणजे जवळजवळ पंचवीसशे एम एल डी पाणी आपल्याकडे सिवेज जनरेशन आपल्याकडे आहे, ज्याच्यावर आपण ट्रीटमेंट करणार आहोत. आणि त्याच्यातलं निम्मं पाणी म्हणजे साधारणतः बाराशे बत्तीस एम एल डी पाणी आपण तृतीय प्रक्रिया करणार आहे. जे आपण अ, इतरत्र वापरलं म्हणजे अ, गार्डनिंगसाठी, डीप क्लिनिंगसाठी. तर आता सध्या उपलब्ध असलेलं शुद्ध पाण्याचा थोडी बचत होईल. म्हणजे आपण म्हणतोय ना की एखादी बचत हे जनरेशन करतं, म्हणजे power saved is power generated. तसं आपण जर बाराशे एम एल डी वापरले, रियूज केले, तर आपण पिण्याचं चांगलं पाणी बाराशे एम एल डी वाचवू, असं आपलं भविष्यातलं प्लॅनिंग आहे. कसं आहे, आता हे प्रोजेक्ट आपले सुरू आहेत, प्रोजेक्ट आपले संपतील. आता सगळ्यात पहिले तीन प्रोजेक्ट आहेत आपले, हे पुढच्या वर्षी जुलै दोन हजार सव्वीसमध्ये पहिल्यांदा प्रोजेक्ट पूर्ण होतील. त्याच्यानंतर ही कन्सेप्ट आपली राबवली जाईल. आपण आता सध्या कुठे असं मोठ्या प्रमाणात एक आपला सदतीस एम एल डीचा एक कुलाब्याला प्लांट आपला आहे, तिकडचं आपण तीन एम एल डी पाणी आपण नेव्हीला देतो आणि काही पाणी आपण गार्डनिंग आणि डीप क्लिनिंग, रोड क्लिनिंगसाठी वापरतो. तर ते कमी प्रमाणात आहे, पण लोकांचं आपल्याला त्याच्यासाठी प्रबोधन करावं लागेल की ह्या पाणी आपण हार्मलेस आहे, याच्यातला काही प्रॉब्लेम नाही आहे. टोटल आठ प्रोजेक्ट आहेत, त्यातला एक प्रोजेक्ट आपला पूर्ण झालेला आहे कुलाब्याचा आणि सात प्रोजेक्ट आपले दोन हजार अठ्ठावीसपर्यंत, म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वीसला तीन, सत्तावीसला तीन आणि अठ्ठावीसला एक, असे सात प्रोजेक्ट आपले पूर्ण होतात. पण हे जे प्रोजेक्ट आपण प्लॅनिंग केलेलं आहे, हे प्रोजेक्ट आपल्याला साधारणतः दोन हजार एक्कावन्न सालापर्यंत त्याचं आपण प्लॅनिंग केलेलं आहे आणि ते आपल्याला पूर्ण ते उपयोगी येतीलच. पण आता सध्या आपण जे बघितलं असेल की महापालिका म्हणजे मुंबई आपल्या रिजनमध्ये बरेचसे डेव्हलप होत आहेत, नवीन नवीन सोसायट्या, नवीन नवीन टॉवर्स बनत आहेत. तर ह्या प्रत्येकाला आपल्या डी पी रूल्सप्रमाणे त्यांचे स्वतःचेच एस टी पी प्लांट त्यांना बनवून ते पाणी रियूज करतायत. त्याच्यामुळे आपलं येणारं सिवेज आपल्याकडे कमी प्रमाणात येईल. पण आता जे आपण जनरेट करतो, आता जे काय आपण प्रोजेक्ट करतो, हे सगळे दोन हजार एक्कावन्न पर्यंत निश्चितच पुरतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. मिठी नदी मिठी नदीमध्ये आपले वेगळे वेगळे पॅकेज आहेत. त्या मिठी नदीमधला एक पॅकेज वन जो आहे तो आठ एम एल डीचा आपला प्रोजेक्ट आपला पूर्ण झालेला आहे. मिठी नदी दोन आणि तीनचे प्रोजेक्ट चालू आहेत आणि मिठी नदी फोरचा आपल्या टनेलचा प्रोजेक्ट आहे. तर मिठी नदीचं आपण साधारणतः एकशे one sixty eight M L म्हणजे नव्वद प्लस अठ्ठ्याहत्तर एम एल आपण धारावीला ट्रीटमेंट करणार आहोत आणि ते आपल्याला साधारण दोन हजार सत्तावीसला आपलं प्रोजेक्ट कंप्लीट होतील.
मुंबई महानगरातील पर्यावरणीय संरक्षणाच्या दृष्टीने बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने मुंबईतील साठ ठिकाणी अ, मलजल प्रक्रिया केंद्र म्हणजेच एस टी पी प्लांट उभारण्यात येत आहेत. आपण सध्या आहोत वांद्रे येथील एस टी पी प्लांटवर. आपल्यासोबत या संपूर्ण प्रकल्पाबाबत माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत उपमुख्य अभियंते अ, अशोक मेंगणे सर. अ, सर, काय सांगाल संपूर्ण अ, या प्रकल्पाबद्दल?
नमस्कार.
आताच आपण जे म्हटलं, असे महत्वाकांक्षी एस टी पीचे प्रकल्प आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेने मुंबईत सात ठिकाणी घेतलेले आहेत. सध्या एक प्रकल्प आपण ऑलरेडी पूर्ण केलेला आहे कुलाब्याचा आणि उर्वरित सात ठिकाणी आपलं हे बांधकाम सुरू आहे. त्यातला हा एक प्रकल्प आहे वरळी बांद्र्याचा. मगाशी आपण वरळीच्या साईटला सुद्धा व्हिजिट देऊन आलो. बांद्र्याचा प्रकल्प तीनशे साठ दशलक्ष लिटर क्षमतेचा आहे. म्हणजे सरासरी जे ड्राय वेदर फ्लो असतो तो तीनशे साठ एम एल डीचा, परंतु हा ज्यावेळी आम्ही एस टी पी बांधतो त्यावेळी त्याच्यात दोन क्षमता आणखी विचारात घेतो. कमीत कमी क्षमता जी असेल, लीन कपॅसिटी आम्ही म्हणतो त्याला, आणि जास्तीत जास्त क्षमता म्हणजे पीक कपॅसिटी. तसं याच्यात दुप्पट पीक जी कपॅसिटी असते तीनशे साठच्या दुप्पट म्हणजे सातशे वीस एम एल डी, तेवढं जरी पाणी इथे आलं तरी आम्ही ते सामावून घेऊ शकू, अशी याची व्यवस्था केलेली आहे. हा प्रकल्प समुद्रकिनारी आहे, आपल्या वरळी बांद्रे सी लिंकला अगदी लागून आहे, त्यामुळे इथे आपण सुशोभीकरणावर भर दिला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या जनतेला इथे एस टी पी आहे असं दिसू नये, त्यामुळे त्याची काळजी आपण घेतलेली आहे. प्लांट चांगलाच बांधण्यात येणार आहे, प्लांटमध्ये ट्रीटमेंट उच्च दर्जाची असणार आहे, तरीसुद्धा त्याच्या सौंदर्यात कशी भर पडेल याचा विचार करता आम्ही याच्यातल्या स्ट्रक्चर्स आहेत त्याच्यावर हाईट रेस्ट्रिक्शनच्या मर्यादा घालून दिल्या आहेत आणि त्याप्रमाणे तेवढ्याच हाईटवरती स्ट्रक्चर्स येणार, त्याच्यापेक्षा उंच होणार नाहीत. आणि त्याच्या रूफटॉपवर आपण गार्डनिंग करणार आहोत, त्यामुळे ते हिरवळ येता जाता आपल्याला दिसू शकेल. शिवाय ते जे फसाड आपल्या आपण पाहतोय तसे पूर्ण याच्या कंपाऊंड वॉलला लागून आपण मोठे असे बॅनर्स लावणार आहोत आणि त्या बॅनर्सवर इकडची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचे चित्र आपण त्याच्यावर दाखवणार आहोत, त्यामुळे त्याच्याने सौंदर्यात भर पडणार आहे. शिवाय याच्या समुद्रकिनारच्या कोपऱ्याला आपण एक व्ह्युइंग गॅलरी उभारणार आहोत. त्या व्ह्युइंग गॅलरीवरनं आपल्याला समुद्राचं विहंगम दृश्य दिसेल, पूर्ण प्लांट दिसेल, तिथून आपल्याला कनेक्टिव्हिटी या प्लांटवर जायला असेल, पूर्ण प्लांट आपण वरच्यावर फिरू शकू. आणि याच्यात एक नॉलेज सेंटरही आपण उभारणार आहोत, ज्याच्यामध्ये शाळकरी मुलांना आणि इतर जनतेला सामान्यपणे कशा पद्धतीची ट्रीटमेंट हो-, होते सांडपाण्याची, आपल्या इकडे सांडपाणी निर्माण होतं, जातं कुठे, काय होतं याची पब्लिकला कदाचित जाणीव नसते, तर त्याचा एक अभ्यासक्रमासारखा आपण त्या विवि नॉलेज सेंटरमधनं लोकांना मार्गदर्शन करू शकू, अशी व्यवस्था आपण इथे करतो. थोड्या अधिक प्रमाणात या गोष्टी इतर प्लांटमध्येही असणार आहेत, जसे व्ह्युइंग गॅलरी नसेल पण नॉलेज सेंटर असतील, पण हे स-, ह्याचं ठिकाण, अ, समुद्राच्या कडेला असल्यामुळे इथे आम्ही थोडी विशेष काळजी घेतली.
मुंबईतील कुठल्या कुठल्या भागात हे प्रकल्प उभारण्यात येत आहेत आणि अ, त्याचं काम अ, कधीपर्यंत पूर्ण होणार आहे?
मुंबईत आपण आता हे सात ठिकाणी प्रकल्प उभारतो. आपले मुंबईमध्ये सात सिवरेज झोन आहेत, प्रत्येक झोनमध्ये एक एस टी पी असे आपण एस टी पी उभारतो.
पहिला झोन जो आहे कुलाब्याचा, त्याचा एस टी पी ऑलरेडी उभारून दोन हजार वीस साली पूर्ण झालेला आहे आणि तो पूर्ण क्षमतेने काम करतो. उर्वरित जे सहा झोन्स आहेत त्या प्रत्येक सहा झोनमध्ये एक एस टी पी आणि एक additional S T P zone व्यतिरिक्त धारावीला आम्ही करतो. तर मी पुन्हा सांगतो, दुसरा झोन आहे तो वरळीचा आहे, तिथे पाचशे एम एल डी म्हणजे पाचशे दशलक्ष लिटर क्षमतेचा आपला प्लांट होतोय. दु-, तिसरा झोन आहे तो बांद्रा, तिथे तीनशे साठ दशलक्ष लिटर क्षमतेचा. त्याच्यानंतर पुढचा चौथा झोन आहे तो वर्सोवा, तिथे एकशे ऐंशी एम एल डी. त्याच्या पुढचा झोन आहे मालाड, तिथे चारशे चोपन्न एम एल डी. त्याच्या पुढचा मग पूर्व उपनगरांमध्ये आहे भांडूपचा झोन, तिथे दोनशे पंधरा एम एल डी आणि नंतर घाटकोपर झोन, तिथे तीनशे सदतीस एम एल डी. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे या झोन व्यतिरिक्त धारावीमध्ये मिठी नदीच्या काठी आपण चार सायन स्टेशनच्या जवळ चारशे अठरा एम एल डीचा एक एस टी पी उभारतोय. तो आपल्याला दुहेरी फायदा देणार आहे. तो ह्या बांद्र्याचा लोड कमी करणार आहे, बांद्र्याचा थोडा ट्रीटमेंट तिथे करेल म्हणजे बांद्र्यावर येणारा लोड कमी होईल. प्लस मिठी नदीतून येणारा एकशे अडुसष्ट एम एल डीचा जो प्रवाह आहे तो आम्ही टनेलद्वारे सफेद पूल आणि बापट नाला या एअरपोर्ट जवळचे नाले आहेत ते नाले अडवून त्याचं पाणी टनेल टाकून आम्ही त्या एस टी पीमध्ये बांद्र्याला लावणार, तिथून ते ट्रीट करणार आहोत. म्हणजे बांद्र्यात धारावीचा एस टी पी जो आहे तो याला जोड आहे बांद्र्याला. आणि हे सगळे प्रकल्प तुम्ही म्हटल्याप्रमाणे विचारलात मगाशी त्याप्रमाणे पुढील दोन तीन वर्षात तयार होणार. आता तीन प्रकल्प जे आहेत भांडूप, घाटकोपर आणि वर्सोवा, हे जुलै दोन हजार सव्वीसला म्हणजे पुढच्या वर्षी पूर्णत्वास येण्याचा कयास आहे. त्याच्या पुढचे जे तीन प्रकल्प आहेत, जसं हा बांद्रा सध्याचा प्रकल्प, वरळी आणि धारावी, हे तीन प्रकल्प आपले जुलै दोन हजार सत्तावीसला पूर्ण होतील. आणि मालाडचा जो प्रकल्प आहे जो आम्ही पूर्णपणे जागा मोकळी करून कांदळवनांची जागेची भरणी करून तिथे तयार करतो, त्याला एक वर्ष आपण अधिक दिलेलं आहे, त्यामुळे तो दोन हजार अठ्ठावीसच्या जुलैमध्ये पूर्ण होईल.
अ, या संपूर्ण प्रकल्पासाठी साधारण किती अ, खर्च येणार आहे?
या संपूर्ण प्रकल्पासाठी सतरा हजार एकशे ब्याऐंशी कोटींचा खर्च आहे आणि त्याप्रमाणे आपण हे जुलै दोन हजार बावीसमध्ये या खर्चाचे हे प्रकल्प अवॉर्ड केलेले आहेत आणि त्याचं काम सुरू आहे आणि त्याचा सध्या स्थिती जी कामाची आहे ते अगदी समाधानकारक आहे, म्हणजे ज्या टप्प्यात आपल्याला अपेक्षित आहे त्या टप्प्याप्रमाणे काम सुरू आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरा पर्सन साक्षात सावंतसह मी अवंती भोर, MahaMTB मुंबई.